दादागिरी करणाऱ्या सरकारचा निषेध असो. अरे भाजप सरकारचा निषेध असो.
चलेगी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
चर्चा करून घ्या ना तुम्ही. चर्चा चर्चा केली आम्ही चार दिवसापासून, चर्चा करून घ्या ना आपण तसं.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे.
दादा, नाही नाही एक मिनिट.
आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा, दादा,
ठीक आहे ना.
ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचं ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा, बोंडे साहेब आले. दादा, बोंडे साहेबांनी इथं करा. हे इथं
त्याच्यात घुसायला कशाला करून राहिले?
ताई ताई ताई, असं तुम्ही
नाही नाही बोंड दादा, दादा,
असं नाही दादा, हे हे बरोबर नाहीये.
मला
हा बिलकुल विषय नाहीये हा.
नाही नाही
माझ्यापुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा,
माझ्या
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
ऐकून तर घ्या, दोन मिनिट ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, पण गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या, आणि त्यांना सांगितलं त्यांना घ्या.
अरे
ते सांगितलं.
नाही, नियम आणि एक मिनिट
त्यांना द्यायचंय नवीन द्या.
असं
असं असं नाही चालणार.
बळवंत भाऊ, दादा, दादा, नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही नाही म्हटलंच नाही ना.
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही? दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं ना त्यांनी.
तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर. अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई म्हणून कशा हे बघा.
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो.
ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी. दादा आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो, तुम्ही थांबा.
तर ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी अलर्ट करण्यासाठी ते टाईम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो मा माझ्या ताब्यात देऊ नये म्हणून.
नाही, अतिशय दादागिरीने हे लोक चालतायत.
आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज डी पी डी सीच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. दादागिरी करणाऱ्या सरकारचा निषेध असो. अरे भाजप सरकारचा निषेध असो. अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
टाकले तुम्हाला.
चला घ्या. साहेब, चावी देणार आहेत का? भाऊ, घ्या, घ्या. हे बघ, तुम्ही गुन्हे दाखल करा. भाऊ, गुन्हे दाखल करा तुम्ही.
त्यांचंच ऑफिस आहे ना ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.